जास्त वेळ न घालवता डायरेक्ट रेसिपीला सुरुवात करूयात. आज आपण मोड आलेल्या हिरव्या मुगाचे धपाटे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. खूप सोपी आणि तेवढीच पौष्टिक रेसिपी आहे. त्यासाठी मिक्सी जारमध्ये 2 वाटी मोड आलेले हिरवे मूग, त्यामध्ये हिरवी मिरची आपल्या चवीनुसार, थोडंसं लसूण आणि छोटासा आल्याचा तुकडा ॲड करायचा आणि थोडंसं मीठ आपल्या चवीनुसार ॲड करून एक वाटीभर पाणी ॲड केल्यानंतर त्याची मिक्सरमधून एक पेस्ट बनवून तयार करायची. सोबतच एका परातीमध्ये 2 वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी ज्वारीचं पीठ, 2 चमचे बेसन पीठ ॲड करून घ्यायचं. जसं आपण कोणते पण धपाटे किंवा थालीपीठ बनवण्यासाठी पीठ वापरतो त्या पद्धतीनेच आपण या ठिकाणी आणखीनही काही पीठ जसे नाचणीचं पीठ, बाजरीचं पीठ ते सुद्धा ॲड करू शकतो. हे सर्व पीठ ॲड केल्यानंतर एकदम बारीक चिरलेला कांदा तो ॲड करायचा आणि मस्त फ्रेश कोथिंबीर त्याला बारीक कट करून तीसुद्धा ॲड करून घ्यायची. आणि आपल्या गरजेनुसार आपण आता ह्याच्यामध्ये काही बेसिक मसाले ॲड करूयात, त्यामुळे धपाटे खायला एकदम खमंग लागतील. हे आपण मुलांच्या डब्यासाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी, वजन कमी करणारे लोकांना हे रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा वापरू शकतात. ह्या ठिकाणी थोडीशी हळद, आपल्या चवीनुसार लाल तिखट, आपण ऑलरेडी मुगामध्ये हिरवी मिरची ॲड केली त्यानुसार लाल तिखट ॲड करायचं. थोडंसं मीठ आपण मूग ग्राइंड करताना सुद्धा ॲड केलं होतं. तीळ आणि ओवा हे सर्व ॲड करून सुरुवातीला कोरडंच आपण सर्व मिक्स करून घ्यायचं, म्हणजे पिठामध्ये सर्व मसाले व्यवस्थित मिक्स होतील. व्यवस्थित हाताने चोळून चोळून मिक्स केल्यानंतर आपण जे मुगाची पेस्ट बनवून घेतली होती ती थोडी थोडी करून ह्या पिठामध्ये ॲड करायची आणि ह्या पिठाचा कणिक असं मळून घ्यायची. सुरुवातीला थोडंच ॲड करायचं आणि गरज वाटल्यास परत आणखीन थोडी थोडी करून ॲड करून आपण त्याची कणिक मळवायला घ्यायची. ह्या ठिकाणी आपल्याला वरतून पाणी वापरायची बिलकुलही गरज पडणार नाही. ह्या मुगाच्या बॅटरमध्येच आपल्याला ही पूर्ण कणिक मळून घ्यायची आहे. ह्या ठिकाणी वापरलेले मूग आपण वाफून घेतलेले नव्हते, ते कच्चेच होते, त्यामुळे काहीही फरक पडणार नाही. व्यवस्थित कणिक मळून झाल्यानंतर थोडासा त्याला तेलाचा हात लावून छानपैकी सॉफ्ट करून घ्यायची, म्हणजे धपाटे खूप वेळासाठी तसेच नरम राहतील, खाताना बिलकुलही वातड लागणार नाहीत आणि दिवसभर सॉफ्टसुद्धा राहणार. छोटासा एक पिठाचा गोळा काढून घ्यायचा आणि आपण त्याला थोडंसं पीठ लावून व्यवस्थित आपण नेहमी जसे धपाटे लाटतो त्याच पद्धतीने गोलाकार किंवा त्रिकोणी जे आकार द्यायचा आहे ते तसे आपण त्याच्यावर धपाटे लाटून घ्यायचे. धपाटे चपाती इतके पातळही नसतात आणि थालीपीठसारखे जाडही नसतात, त्यामुळे ते व्यवस्थित थिकनेसचे असले तर व्यवस्थित भाजून निघतात. खमंगाचे धपाटे भाजण्यासाठी आपण त्यामध्ये व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे जर होल केले तर धपाटे व्यवस्थित सर्व साईडनी छानपैकी खमंग भाजून निघतात. मराठवाड्यामध्ये असेच होल करण्याची पद्धत आहे, त्यामुळे मी केले नाही केले तरीही चालतात. छानपैकी तव्याला तूप लावून घेतलं, तेल तूप काहीही वापरू शकतो आणि त्याच्यावर आपण धपाटे दोन्हीही साईडनी शेकून घ्यायचे.
आपण जे होल पाडले होते त्यामुळे थोडं थोडं 2-2 थेंब तूप सोडायचं, म्हणजे धपाटे आतमधून सुद्धा छानपैकी वाफून निघतात आणि बिलकुलही वातड होत नाहीत. खाताना सुद्धा एकदम सॉफ्ट बनून तयार होतात. आपण एक खमंग आणि पौष्टिक मुगाचे धपाटे रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा बनवू शकतो. त्यामुळे रात्रीचं खाणं आपल्याला पचायला हलकं होतं आणि सर्वात महत्त्वाचं खूप पौष्टिकसुद्धा. सकाळचा नाश्ता असो किंवा मुलांचा डब्बा, हे खमंग धपाटे तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असतील तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, enjoy. चला आता दुसऱ्या रेसिपीला सुरुवात करूयात. आज आपण मोड आलेल्या मुगापासून इडली बनवणार आहोत. तुम्ही बघू शकता की बॅटर खूप छानपैकी फर्मंट झालेला आहे. ह्या ठिकाणी आपण इनो किंवा सोडा आणि तांदूळसुद्धा वापरणार नाहीयेत, तरीसुद्धा बॅटर खूप छान फर्मंट होणार आणि आपल्या इडल्या एकदम मस्त स्पॉन्जी बनून तयार होणार. मुगामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतात, तर हा प्रोटीनयुक्त नाश्ता किंवा इवन तुम्ही डिनरला किंवा टिफिनला सुद्धा ही रेसिपी बनवू शकता. ह्या ठिकाणी आपण मुगाच्या डाळीच्या ऐवजी अख्खे हिरवे मूग वापरणार आहोत, तर त्यासाठी आपल्याला थोडीशी पूर्वतयारी करावी लागेल. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे एवढ्या सॉफ्ट आणि स्पॉन्जी मऊ लुसलुशीत अशा इडल्या बनवून तयार होतील. त्यासाठी 3 वाटी मूग तुम्ही आदल्या दिवशीच स्वच्छ धुवून पाण्यामध्ये सोक करत ठेवा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही उडदाची डाळ 1 वाटी आणि अर्धा वाटी पोहे हे व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्या आणि त्याला एक 3 ते 4 तासासाठी सोक करत ठेवा. त्यामध्ये थोडेसे मेथीदाणे पण टाका. मुगाला आधीच तुम्ही मोड आणून घ्या, म्हणजे एक दिवस आधीच मूग जर तुम्ही भिजू घातले तर दुसऱ्या दिवशी त्याला छानपैकी मोड येतील. मुगाला मोड कसे आणायचे हे जर माहीत नसेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी त्याची रेसिपी तुमच्याशी नक्की शेअर करेल. ह्या ठिकाणी 3 वाटी मोड आलेले मूग घेतलेत. मुगाला भिजू घातल्यापासून मोड येईपर्यंत ह्या पूर्ण प्रोसेसला कंप्लीट 24 तास लागतात. आता आपण ह्याचं बॅटर बनवून घेऊयात. तर एका मिक्सी जारमध्ये आपण जी उडदाची डाळ भिजू घातली होती त्याच्यातलं अर्धं मिश्रण काढून घेतलं आणि त्याच्यामध्ये अर्धे मोड आलेले मूग ॲड केले. हे दोन्ही सोबत ग्राइंड केले कारण नंतर मिक्स करण्याची प्रोसेसला जास्त वेळ लागत नाही. नेहमीच्याच इडली बॅटरची जी कन्सिस्टन्सी असते त्याच कन्सिस्टन्सीनी आपण हे बॅटर मिक्सरमधून ग्राइंड करून घ्यायचं. सर्व बॅटर मिक्सरमधून ग्राइंड केल्यानंतर तुम्ही त्याचं टेक्स्चर व्हिडिओमध्ये बघू शकता. आणि आता आपण ह्याला एकदा छानपैकी मिक्स करून घेऊत. जमेल तेवढं हातानेच मिक्स करायचं, कारण हाताच्या गरमीमुळे फर्मेंटेशन प्रोसेस लवकर सुरू होते. सध्या गरमी आहे त्यामुळे फर्मेंटेशनला जास्त वेळ लागत नाही.
1 ते 2 मिनिटापर्यंत व्यवस्थित फेटून घेतल्यानंतर त्याला झाकून एखाद्या गरम जागेवर ठेवून द्यायचं, म्हणजे किचनच्या ओट्यावर ठेवलं तरीही चालतं. आणि व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता किती छान आपलं बॅटर फर्मंट झालं आहे. ह्या ठिकाणी ना इनो वापरला ना सोडा, नाही तांदूळ वापरले, तरीसुद्धा आपल्या इडल्या एकदम सॉफ्ट बनून तयार होतील. ह्या ठिकाणी बॅटरमध्ये आपण थोडंसं मीठ ॲड करायचं आपल्या चवीनुसार आणि त्याला ह्या बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बऱ्याचदा आपण ह्या ठिकाणी हिरव्या मिरचीची पेस्ट ॲड केली तरीही चालतं. मी ह्या इडल्या चटणीसोबत सर्व करणार आहे आणि ती चटणी थोडीशी स्पायसी आहे म्हणून मी ह्या ठिकाणी मिरचीची पेस्ट वापरली नाही आहे. इडलीसोबत आपण जी चटणी खाणार आहोत त्याची रेसिपी मी या व्हिडिओमध्ये शेअर नाही केली, कारण मी ऑलरेडीच माझ्या चॅनलवर इडलीच्या चटणीची रेसिपी टाकलेली आहे. मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देते, तुम्ही जाऊन नक्की चेक करा. मीठ टाकल्यानंतर एक 4 ते 5 मिनटं आपण ते बॅटर तसंच झाकून ठेवलं. तोपर्यंत इडली पॉटमध्ये पाणी ॲड करून ते गरम करायला ठेवायचं आणि इडली ट्रेमध्ये थोडंसं ऑइल टाकून त्याला ग्रीस करून घ्यायचं आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सर्व बॅटर आपण ह्या इडलीच्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं. तोपर्यंत आपल्या पाण्याला चांगली उकळी आलेली आहे आणि आपण आता ही प्लेट आपल्या इडली पॉटमध्ये ठेवूयात. एक 10 ते 15 मिनिटासाठी आपण ही इडली स्टीम करून घ्यायची. आपण जी रेग्युलर इडली स्टीम करतो सेम त्याच पद्धतीने आणि तेवढ्याच वेळ आपल्याला ह्या पण इडलीसाठी स्टीम करायला लागणार आहे. आणि झटपट एकदम पौष्टिक अशी आपली मुगाची इडली बनून तयार आहे. चटणी किंवा सांबर कशासोबत सुद्धा तुम्ही ती सर्व करू शकता. अशा भरपूर पौष्टिक रेसिपीचे व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवर मी ऑलरेडी अपलोड केलेले आहेत, तुम्ही जाऊन नक्की व्हिजिट करा. आणि तुम्ही व्हिडिओत बघू शकता एकदम छान जाळीदार सॉफ्ट आणि स्पॉन्जी आपली इडली बनून तयार आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून कळवा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. तिसरी हेल्दी रेसिपी आहे मुगाची आमटी. नमस्कार मंडळी, आज आपण हिरव्या मुगाची झणझणीत आणि चमचमीत अशी आमटी कशी बनवायची ते पाहणार आहोत. झटपट बनवून तयार होणारी खूप सोपी आणि तेवढीच हेल्दी अशी ही डिश आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. एका बाउलमध्ये मी 1.5 वाटी अख्खे हिरवे मूग घेतले होते. ते 2-3 वेळेस स्वच्छ धुवून घेतले. मूग धुवून घेणे फार गरजेचे आहे, कारण बऱ्याच वेळेस त्याला पावडर लावून ठेवलेली असते. नंतर मी ते मूग 3 ते 4 तास पाण्यामध्ये सोक करत ठेवले. सकाळी बनवायचे असतील तर रात्री सोक करत ठेवायचे, सायंकाळी बनवायचे असतील तर तुम्ही सकाळी जरी ठेवले तरीही चालेल. व्यवस्थित सोक झाल्यानंतर मी त्याला कुकरमध्ये काढून घेतलं आणि 1 ग्लास पाणी ॲड करून थोडंसं मीठ ॲड केलं आणि कुकरच्या मी 2 शिट्ट्या काढून घेतल्या.
मूग ऑलरेडी सोक केल्यामुळे त्याला शिजायला जास्त वेळ लागणार नाही. नंतर एका कढईमध्ये मी तेल घेतलं 2 मोठे चमचे, त्याच्यामध्ये मोहरी ॲड केली. त्यानंतर थोडेसे जिरे आणि कढीपत्ता. कढीपत्त्यामुळे आमटीला खूप छान फ्लेवर येतो, त्यामुळे वरण असो किंवा आमटी, कढीपत्ता टाकायला बिलकुल विसरायचं नाही. नंतर 2 मोठे कांदे मीडियम साईज कट करून घेतले आणि तेही तेलामध्ये ॲड करून त्याला व्यवस्थित परतून घेतलं. कांदे थोडेसे परतले, त्यानंतर त्याच्यामध्ये मी एक मोठा चिरलेला बटाटा ॲड केला. त्याचे पण मी थोडे मोठे मोठेच काप ठेवले होते. बटाट्यामुळे आपल्या आमटीची चव आणखीनच छान होते आणि आमटीला असा छानसा असा दाटसरपणा पण येतो. बटाटे ॲड केल्यानंतर मी 5 मिनटं वाफ काढून घेतली. त्यानंतर त्यामध्ये एक मोठा टोमॅटो कट करून ॲड केला. थोडंसं मीठ ॲड केलं म्हणजे टोमॅटो लवकर स्मॅश होऊन जावा आणि त्याला व्यवस्थित परतून घेतलं आणि आणखीन 5 मिनटं तसंच झाकून ठेवलं. त्यामुळे वाफेवरच आपला बटाटा व्यवस्थित शिजून जातो. बटाटा थोडासा सॉफ्ट झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी काही आपले बेसिक मसाले ॲड केले, जसे हळद, आपल्या चवीनुसार लाल तिखट ॲड करायचं आणि तुमच्याकडे घरगुती काळा मसाला असेल किंवा कांदा लसूण मसाला असेल आपण तोही ॲड करू शकतो. ते ॲड केल्यानंतर एक एक चमचा धनेजिरे पावडर ॲड करायची आणि हा मसाला व्यवस्थित सर्व ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. ह्या फोडणीमध्येच थोडीशी कोथिंबीर पण ॲड करायची. फोडणीमध्ये कोथिंबीर ॲड केल्यामुळे फोडणीला खूप छान असा स्मेल येतो. सर्व मसाले व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर थोडंसं पाणी ॲड करून घ्यायचं. मी अर्धा ग्लास पाणी ॲड करून त्याला एक उकळी येईपर्यंत चांगलं वाफून घेतलं होतं. चांगली उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये आपण शिजवून घेतलेले हिरवे मूग ॲड करायचे. आता हिरवे मूग ऑलरेडी शिजलेले आहेत, त्यामुळे त्याला जास्त वेळ लागणार नाही. त्याला मसाल्यामध्ये पाणी न ॲड करताच आधी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सर्व मसाले हिरव्या मुगाला व्यवस्थित कोट झाले पाहिजे ह्याची काळजी घ्यायची. ही हिरव्या मुगाची आमटी फक्त खाण्याला चविष्ट नाहीये, तर आपल्या शरीरासाठी सुद्धा खूप पौष्टिक आहे. पौष्टिक प्लस चमचमीत असं बेस्ट कॉम्बिनेशन आहे. त्यानंतर मी परत एक ग्लास पाणी ॲड केलं आणि त्याला बॉईल करून घेतलं. जर तुम्ही ही आमटी चपाती किंवा भाकरीसोबत खात असाल तर पाणी थोडं कमी ॲड करा. जर तुम्ही भातासोबत खाणार असाल तर तुमच्या गरजेनुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. नंतर मी थोडीशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ थोडंसं ॲड केलं आणि त्याला चांगलं एक 4 ते 5 मिनिटासाठी बॉईल करून घेतलं. व्यवस्थित एकत्र बॉईल केल्यानंतर सर्व मसाले आणि सर्व फ्लेवर्स हे एकमेकांमध्ये छानपैकी मिक्स होतात.
त्यानंतर सर्वात महत्त्वाची स्टेप म्हणजे काही बटाटे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपण स्मॅश करून घ्यायचे. काही त्याच्यामध्ये मूग जरी स्मॅश झाले तरीही हरकत नाहीत, त्यामुळे आपल्या आमटीला एक छानसा असा दाटसरपणा येतो आणि आमटी खाण्यासाठी सुद्धा आणखीन चविष्ट लागते. ही झटपट बनवून तयार होणारी हलकी फुलकी रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून कळवा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. माझ्या चॅनलवर नवीन असतील तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. He recipe सर्वात सोपी आणि सर्वांची आवडती. कसली पूर्वतयारी न करता, नाही इनो नाही सोडा वापरता आपण झटपट पौष्टिक असा मुगाचा नाश्ता बनवू शकतो. त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम मूग 2 ते 3 वेळेस स्वच्छ धुवून घ्यायला पाहिजेत, कारण त्याला पावडर लावलेली असते. आणि त्यानंतर त्याला आपण 5 ते 6 तासासाठी सोक करत ठेवायचं. 5 ते 6 तासानंतर मूग छानपैकी सॉफ्ट होतात. त्यानंतर त्याच्यातलं सर्व पाणी काढून घ्यायचं आणि त्याला एखाद्या दमट जागेवर झाकून ठेवायचं. रात्रभरात मुगाला खूप छान असे मोड येतात. मोड आलेल्या मुगाचा नाश्ता तर खूपच पौष्टिक. नुसते सोक केलेले मूग जरी वापरले तरीही चालतात. ह्या मोड आलेल्या मुगापासून आपण खूप सारे वेगवेगळ्या प्रकारचे नाश्ते बनवू शकतो. आज आपण झटपट असा मुगाचा डोसा कसा बनवायचा ते बघणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम 2 वाटी मूग एका मिक्सी जारमध्ये काढून घ्यायचे. आपल्या चवीनुसार आपण त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकायची आणि थोडंसं मीठ, अर्धा चमचा जिरे ॲड करायचे आणि थोडीशी फ्रेश कोथिंबीर. पाणी सुरुवातीला खूप थोडं वापरायचं आणि गरज असेल तरच त्याच्यामध्ये परत पाणी ॲड करायचं. हे बॅटर बनवताना तुम्ही मिरची किंवा लाल तिखट स्किप केलं तरीही चालतं, कारण जर मुलं खात नसतील तर ह्या ठिकाणी तुम्ही हिरवी मिरची बिलकुलही टाकू नका. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे बॅटरची कन्सिस्टन्सी असली पाहिजे. सेम पद्धतीने राहिलेल्या मुगाचे सुद्धा बॅटर बनवून तयार करून घ्यायचं. तुम्हाला हे मुगाचं बॅटर खूप जास्त घट्ट वाटत असेल तर तुम्ही ह्या ठिकाणी थोडंसं पाणी ॲड करू शकता आणि जर चुकून जास्त पातळ झालेलं असेल तर तुम्ही ह्या ठिकाणी थोडंसं बेसन पीठ ॲड करून त्यालासुद्धा ह्या बॅटरमध्ये छानपैकी मिक्स करून घ्या, म्हणजे तुमच्या बॅटरची कन्सिस्टन्सी परफेक्ट होईल. हे डोसा बॅटर आपण 15 मिनिटासाठी झाकून ठेवायचं. आता ह्यामध्ये आपल्याला काहीही ॲड करण्याची गरज नाही. इनो किंवा सोडा तर बिलकुलही ॲड करू नका, त्याची बिलकुलही गरज पडणार नाही. 15 मिनिटं छानपैकी झाकून ठेवल्यानंतर एखाद्या तव्यावर थोडंसं तेल टाकून हे डोसा बॅटर ॲड करून घ्या. तुम्हाला पाहिजे त्या साईजचे तुम्ही ह्याच्यावर डोसे बनवू शकता. जर मुलांना द्यायचे असतील तर तुम्ही ह्याचे छोटे छोटे पॅनकेकसुद्धा बनवू शकता. त्यांना दिसायलाही खूप अट्रॅक्टिंग दिसतील आणि ते आवडीने सुद्धा खातील. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता मी एक मोठा असा डोसा बनवला होता.
ह्यासाठी जास्त तेलही लागत नाही. ह्या ठिकाणी तेलाच्या ऐवजी तुम्ही तुपाचाही वापर करू शकता. नॉर्मली डोसा हा एकाच साईडनी फक्त भाजला जातो. ह्या ठिकाणी मुगाचा डोसा आपल्याला दोन्ही साईडनी भाजून घ्यायचा, म्हणजे तो खाताना छान खमंग असा लागतो. हा मुगाचा डोसा बनवताना तुम्ही वरच्या साईडनी जेव्हा इडली बॅटर स्प्रेड करता त्यावेळेस काही भाज्या पण ॲड करू शकता, जसं गाजर आहे, बीट आहे, कांदा, टोमॅटो आणि छानपैकी मुगाचे उत्तप्पेसुद्धा बनवू शकता. तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने तुम्ही हे डोसा बॅटर यूज करू शकता. कसलाही इनो किंवा सोडा न वापरता आपण झटपट मुगाचे डोसे बनवून तयार केले होते. सकाळचा नाश्ता असो किंवा रात्रीचं जेवण, पौष्टिक असं खायचं असेल आणि तेही गरमागरम, तर हे डोसे तर झालेच पाहिजे. सोबत चटपटीत चटणी असेल तर ह्या डोस्याची चव आणखीनच दुप्पट होईल. त्यासाठी एका खलबत्त्यामध्ये 4 ते 5 लसूण पाकळ्या टाका आणि थोडंसं कश्मीरी लाल मिरची पावडर, जास्त तिखट नसतं पण रंग छान येतो. थोड्याशा हिरव्या मिरच्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही ॲड करा आणि थोडंसं मीठ टाकून त्याला छान पेस्ट करून तयार करा. खूप बारीक अशी पेस्ट करण्याची बिलकुलही गरज नाही. त्यानंतर एका कढईमध्ये फक्त 1 चमचा तेल ॲड करून घ्या. तेल व्यवस्थित गरम झालं की अर्धा चमचा मोहरी, ती फुलल्यानंतर अर्धा चमचा जिरे ॲड करून घ्यायचे. जिरे फुलल्यानंतर थोडासा कढीपत्ता आणि थोडंसं हिंग ॲड करायचं. त्यानंतर आपण जो कुटून घेतलेला मसाला होता तो सुद्धा त्यामध्ये ॲड करून घ्यायचा आणि जस्ट 1 मिनिटासाठी त्याला परतून घ्यायचं. काळजी घ्यायची की आपण ॲड केलेला मसाला हा जळला नाही पाहिजे. फक्त 1 मिनिटच तेलामध्ये त्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आणि छान असा त्याचा मसालेदार सुगंध येतो. त्यामध्ये थोडीशी हळद, थोडीशी धने पावडर आणि जिरे पावडर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ॲड करा. आपण ऑलरेडी लाल तिखट आणि हिरवी मिरची ॲड केलेली आहे. हे सुद्धा मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर गॅस बंद करून टाकायचा. गॅस बंद केल्यानंतर त्यामध्ये 1 वाटी दही ॲड करायचं आणि थोडंसं मीठ ॲड करून त्याला मिक्स करून घ्यायचं. फोडणी थोडीशी थंड झाल्यानंतरच त्यामध्ये आपण 1 वाटी दही ॲड करायचं. जर गरम असताना ॲड केलं तर आपलं दही फुटतं आणि त्यामुळे चटणी छान चटपटीत मसालेदार बिलकुलही लागत नाही आणि त्याची चवसुद्धा बिघडून जाते. त्यामुळे 1 वाटी दही मी मसाले थंड झाल्यानंतरच ॲड केलं आणि व्यवस्थित मसाल्यांमध्ये मिक्स करून घेतला. तुम्ही बघू शकता चमचमीत दही चटणी बनून तयार आहे आणि सोबतच आपले मुगाचे डोसेसुद्धा. तर आहे की नाही हा एक परफेक्ट ब्रेकफास्ट किंवा डिनर मेनू. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून कळवा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. पाचवी रेसिपी खूपच खमंग.
आज आपण 2 कप मुगापासून झटपट बनवून तयार होणारा हेल्दी आणि टेस्टी असे मुगाचे थालीपीठ बनवणार आहोत. ह्या रेसिपीमध्ये आपण भरपूर भाज्याही वापरणार आहोत, त्यामुळे फक्त प्रोटीन्स नाही तर फायबरसुद्धा आपल्या शरीरात जाणार. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वप्रथम मी 2 कप मूग स्वच्छ धुवून घेतले. बऱ्याच ठिकाणी मुगाला पावडर लावून स्टोअर केलं जातं, कारण त्याला कीड लागू नये म्हणून. त्यामुळे त्याला व्यवस्थित मूग 2 ते 3 वेळेस स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये 2 ग्लास पाणी ॲड करून त्याला रात्रभर सोक करत ठेवलं. सकाळी ते मूग मी मिक्सी जारमध्ये ॲड केले. पाणी आधी व्यवस्थित निथळून घ्यायचं. मुगाला मोड आलेले असतील किंवा नसतील तरीही चालतं, आपण तसेच सोक केलेले मूग वापरू शकतो. मिक्सी जारमधून मी त्याला ग्राइंड करून घेतलं. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता मी त्याची फाईन पेस्ट नाही बनवलेली आहे, त्याला असं ओबडधोबडच आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. नंतर ह्या स्टेपला आपल्याला इथं काही भाज्या ॲड करायच्या आहेत. कांदा ॲड केला, त्याच्यासोबत तुम्ही थोडंसं गाजर, शिमला मिर्च किंवा कोणाला पत्तागोबी ॲड करायचा असेल तर तोही आपण ॲड करू शकतो. बारीक किसून घ्यायचा किंवा बारीक बारीक चिरून घ्यायचा. सर्व भाज्या ॲड केल्यानंतर त्याच्यामध्ये मी थोडासा कोथिंबीर आणि काही बेसिक मसाले जसे 3 चमचे लाल तिखट टाकलं होतं, थोडीशी हळद, मीठ आणि थोडीशी धने पावडरही ॲड केली होती. आपल्या चवीनुसार आपण मसाले कमी जास्त करू शकतो. आणि थोडंसं जिरेपूड पण ॲड केली आणि त्याला हातानेच व्यवस्थित मिक्स करून घेतलं. मिक्स करून घेतल्यानंतर ह्याच मिश्रणामध्ये मी 2 चमचे बेसन पीठ ॲड केलं. बेसन पिठामुळे ह्याला बाइंडिंग छान येते. आणि 2 चमचे मी तांदळाचं पीठ पण ॲड केलं. तांदळाच्या पिठामुळे ह्याला छानसा असा क्रिस्पीनेस येतो. तर हे थालीपीठ खायलाही खूप छान, खमंग आणि खुसखुशीत लागतं. त्यामुळे तांदळाचं पीठ आणि बेसन पीठ ॲड करायला विसरू नका. दोन्ही पीठ मी त्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतले. हाताने व्यवस्थित मिक्स केल्यानंतर मी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं. इथे आपल्याला जास्त पाणी ॲड नाही करायचं, कारण आपल्याला ह्याची खूप पेस्ट नाही बनवायची आहे. थालीपीठ खूप पातळ नसतं. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे थोडं थोडं पाणी ॲड करून ह्या कन्सिस्टन्सीचं मी हे बॅटर बनवून तयार केलं होतं. जास्त पातळही नाही आणि खूप घट्टसरही नाही. नंतर मी एका पॅनला थोडंसं तूप लावून घेतलं. तुपाच्या ऐवजी तेल वापरलं तरीही चालतं. जास्त लावण्याची गरज नाही, कारण की हे खूप पातळ नाही आहे आणि ते चिटकणारही नाही. लागल तेवढं बॅटर मी चमच्याच्या साहाय्याने आपल्या तव्यावर ॲड केलं आणि त्याला चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित स्प्रेड करून घेतलं. जेवढं पाहिजे तेवढं बॅटर ॲड करून आपण त्याला व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे स्प्रेड करून घ्यायचं. थोडंसं तूप ॲड करायचं आणि त्याला झाकून वाफून घ्यायचं.
एक 2 ते 3 मिनटं त्याला एक साईड वाफवण्यासाठी लागतो. थालीपीठ दोन्ही साईडनी व्यवस्थित खमंग असं भाजून घ्यायचं. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे असे खमंग थालीपीठ आपण बनवून घ्यायचे. थालीपीठ हे थोडेसे जाडसरच असतात, खूप पातळ असे डोशासारखे किंवा उत्तप्प्यासारखे नसतात. तर ही मुगाच्या थालीपीठची रेसिपी तुम्ही नाश्त्यासाठी किंवा डब्यासाठी बनवू शकता. इवन तुम्ही रात्रीच्या जेवणासाठी हलका फुलका असा हा पदार्थ बनवू शकता. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून कळवा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. Thank you.
He recipe मुलांना तर नक्की खूप आवडणार.
रोजच्या गडबडीत नाश्त्याला काय बनवायचं हा एक प्रश्नच पडतो. तर आज मी तुम्हाला झटपट बनवून तयार होणारे आणि एकदमच पौष्टिक असे मुगाचे आप्पे कसे बनवायचे ते दाखवणार आहे. ही रेसिपी नाश्त्यासाठी खूप परफेक्ट आहे. आपण मुलांना डब्यामध्ये सुद्धा देऊ शकतो. भरपूर प्रोटीन असलेले हे मुगाचे आप्पे बनवायला फक्त 5 ते 10 मिनिटं लागतात. त्यासाठी जास्त पूर्वतयारी करण्याची बिलकुलही गरज नाही. फक्त मुगाची डाळ ही सोक झालेली पाहिजे. जर सकाळी नाश्ता बनवणार असाल तर तुम्ही रात्री सोक करायला ठेवली तरीही चालतं. रात्रभर सोक केलेले मूग हे नंतर मिक्सी जारमध्ये काढून घ्यायचे. त्याच्यातलं पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचं आणि त्यामध्येच हिरवी मिरची तुम्ही जसं तिखट घेता त्यानुसार ॲड करायची. थोडंसं आलं पण ॲड करायचं, चवीला छान लागतं. आणि आपल्या चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचं. हळद जर तुम्हाला आवडत असेल तर थोडीशी ॲड करायची, नाही ॲड केली तरीही चालतं. गरजेनुसार थोडंसं पाणी ॲड करून त्याची पेस्ट बनवून तयार करायची. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे त्या पेस्टची कन्सिस्टन्सी असली पाहिजे. खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही, त्यानुसार आपण ही पेस्ट बनवून तयार करायची. ह्या मुगाच्या बॅटरमध्ये 1 चमचा धनेजिरे पावडर ॲड करायची, अर्धा चमचा लाल तिखट. आधी हिरवी मिरची ॲड केलेली आहे त्यामुळे लाल तिखट आपल्याला जेवढं गरज आहे तेवढंच ॲड करायची. आणि मी अर्धा चमचा पावभाजी मसाला ॲड केला होता. हे ऑप्शनल आहे पण खाण्यासाठी एकदम छान आणि चटपटीत असे आपले आप्पे बनवून तयार होतात. आपल्या गरजेनुसार आपण भाज्या ॲड करायच्या. फक्त कांदा, शिमला मिर्च, टोमॅटो आणि किसलेला गाजर हा मी ॲड केला होता. ह्या ठिकाणी तुम्ही किसलेलं बीट ॲड करू शकता. इवन छानपैकी किसलेली पत्तागोबी असेल एकदम बारीक बारीक तीही ॲड करू शकता. वरतून थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आणि हे सर्व बॅटर मिक्स करून घ्यायचं. भरपूर भाज्या वापरलेल्या आहेत आणि सोबतच खूप सारं प्रोटीन असलेली मुगाची डाळ जी पचायला एकदम हलकी आणि सगळ्यात महत्त्वाचं खूप कमी कॅलरीज असतात, त्यामुळे हा नाश्ता खूप असा पौष्टिक बनून तयार होणार आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सर्व भाज्या बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायच्या आणि हे बॅटर फक्त 10 मिनिटांसाठी बाजूला झाकून ठेवायचं, कारण सर्व मसाल्यांचा जो फ्लेवर आहे तो भाज्यांमध्ये आणि आपल्या मुगाच्या डाळीची जी पेस्ट होती त्यामध्ये उतरला पाहिजे. फक्त तेवढ्यासाठी एक 5 ते 10 मिनिटांसाठी ह्याला सोक करून ठेवलं. बॅटरची कन्सिस्टन्सी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे असली पाहिजे, खूप जास्त पातळ नको आणि खूप घट्टही नको.
10 मिनिटांनंतर परत एकदा आपण बॅटरला चेक करून घ्यायचं आणि त्याची कन्सिस्टन्सी बघून घ्यायची. खूप पातळ असेल तर आपले आप्पे छानपैकी फुलणार नाहीत आणि खूप घट्ट असेल तर आतमधून कच्चे राहतील. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अर्धा चमचा इनो ॲड करून घ्यायचा. इनोऐवजी तुम्ही घरी जो सोडा असतो तो वापरला तरी चालतो. आणि हे सोडा आपण व्यवस्थित बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचा. हळूवार हाताने एकाच डायरेक्शनमध्ये 1 ते 2 मिनिटांमध्ये आपण हे मिक्स करून घ्यायचा आणि तोपर्यंतच आपण आप्पे पात्राला ग्रीस पण करून घ्यायचं. म्हणजे आप्पे पात्रामध्ये आपण सर्व ठिकाणी थोडं थोडं ऑइल ॲड करून घ्यायचं, म्हणजे आप्पे आपल्या आप्पे पात्राला चिटकणार नाहीत. तुम्हाला आवडत असेल तर आप्पे पात्रामध्ये थोडेसे तीळ ॲड करायचे. खालच्या साईडला जर आपण तीळ ॲड केले तर आप्पे दिसायलाही खूप छान दिसतात आणि खायला तेवढेच पौष्टिक. आप्पे पात्र मीडियम गॅसवर गरम करून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये तेल आणि तीळ ॲड करून घ्यायचे आणि आपलं जे बॅटर आहे ज्यामध्ये आपण सोडा ॲड करून मिक्स केलं होतं ते बॅटरसुद्धा आपण सर्व पात्रामध्ये सोडून घ्यायचं. नंतर आप्पे पात्राला झाकून ठेवायचं आणि एक 5 मिनटं दोन्ही साईडनी आप्पे छानपैकी भाजून घ्यायचे. आप्पे पात्राला झाकण ठेवून मीडियम गॅसवर दोन्ही साईडनी आप्पे छानपैकी भाजून घ्यायचे. गॅसची फ्लेम कधीही मीडियम ठेवायची, म्हणजे आप्पे करपणार नाहीत आणि मधूनसुद्धा व्यवस्थित वाफून निघतील. तर झटपट असा बनणारा आपले मुगाच्या आप्प्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.